त्यांच्याच हातात होती, ताकद ही सगळ्यांच्याच मनगटीत होती. पण स्वराज्य निर्माण करायची इच्छा फक्त माझ्या शिवाजी महाराजांचीच होती, फक्त माझ्या शिवाजी महाराजांचीच होती. असं म्हणतात की गडावरील माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही. अशीच इतिहास घडवलेली कथा मी समायरा तय्यब सय्यद तुमच्यासमोर सादर करत आहे. माझ्या कथेचे नाव आहे स्वामी निष्ठ शिवा, स्वामी निष्ठ शिवा, स्वामी निष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस चालू होता आणि राजे तसेच काहीतरी बोलत होते. जगदंब जगदंब. या स्थितीला आता राजा शिवायलाच हवा. इतके शिवा आत आला. राजा बोलावून धाडलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस, आम्ही फार ऐकलं होतं, आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचं आहे, आत्ता आलो जी. म्हणून शिवा आत आला. राजांचाच वेश परिधान करून मिशीला पीडित राजांसमोर येऊन उभा राहिला. कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे, आणि बघत राहिले राजे. शिवा, आरशात आमचंच रूप पाहिल्याचं भासत होते शिवा. हो, तो सिद्धी पण मला ओळखायचा नाही. हो, तो सिद्धी पण मला ओळखायचा नाही. आणि स्तब्ध झाले राजे, आणि स्तब्ध झाले राजे. शिवा, तुला कसं समजलं आम्ही आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? राजा, इतक्या दिवस तर तुमच्याच संगतीनं राहिलूया, तेव्हा समजलं. तेव्हा शिवा म्हणाला, राजा द्या की विडा, भेटतो जाऊन त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली, कारण की राजांना माहिती होतं या उपशिवाची पुन्हा भेट नाही, या उपशिवाची पुन्हा भेट नाही. त्याचवेळी राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तेव्हा सिद्धी म्हणाला, अब आया दख्खन का चूहा मेरे मुट्ठी में, हा हा हा. राजांनी याच वेळीचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसला राजांचाच वेश परिधान केलेला शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटेनं विशाल गडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता, आओ शिवाजी राजे आओ. मग तेव्हा दोन सोसे डोळे रोखले गेले होते शिवावर. शिवावर. शिवाच्या पालखीतून खाली पाऊल पडताच ते पुटपुटले. गळा भेट झाली आणि गळा भेट झाली आणि सिद्धी शांत झाला. म्यानातून तलवार निघाल्या, झपाझप वाजवून विचार झाले सिद्धी, सच बता तू है शिवाजी? तेव्हा शिवा कडाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. मग सिद्धी वळला दोन सोसे डोळ्यांकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फजल खान.
तेव्हा सिद्दीने फजल खानला प्रश्न विचारला, तुम कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं है? तेव्हाच फजल खान बोलता झाला, हो हुजूर, मैंने देखा है शिवा को अकबर जाट के कत्ल के वक्त. उस वक्त कृष्णाजी भास्कर का वार शिवा के सर पे हुआ था. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो ढूंढो, उसके सर पे ढूंढो. शिवाच्या मस्तकावरील जिरट खसकन काढले गेले. मैंने चुकू नव्हती, शिवा सापडला. संशयी फिरल्या आणि चित्त्या उडून शिवाच्या गर्दनीवर आल्या आणि विचार झाले, सिद्दी, सच मरने से पहले एक बात पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी? तेव्हा शिवा कडाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असेल तर मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, तर मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे काय? हे भाग्य काय कमी आहे काय? मग शिव आणि शिवाचे डोळे लवलवले, होठ हलले, श्वासांनी मध्ये उंच उडाली. त्या मातीला शिव सांगत राहिला, जा जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला मातीत मेला, पण साप नुसताच नाही मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला. एवढे बोलून मी माझी छोटीशी कथा संपवते. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.